नमस्कार माझ्या टेलर मैत्रिणींनो, आज माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि हे सगळं तुमच्यामुळे झाले आहे. आज खऱ्या अर्थाने माझी एक यूट्यूब फॅमिली तयार झाली आहे. हे सगळे तुमच्या सपोर्टमुळेच झाले आहे. लहानपणी मला शिवणकाम आवडत नव्हते, पण माझी आई बोलायची प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काहीतरी कला पाहिजे, कारण वेळ कधी कोणावर सांगून येत नाही. तिच्यामुळे मी शिवणकाम शिकले आणि आज तीच कला माझ्या उपयोगात आली. काही वर्षापूर्वी माझ्या मिस्टरांची कंपनी बंद पडली आणि मला काय करावं काही सुचेना. घरातच मी पहिले शिवणकाम आणि शिवण क्लास घ्यायची, पण तेवढ्यात काही भागत नव्हते. म्हणून मी मोठ्या हिमतीने शॉप ओपन केले आणि नशिबाने मला साथ दिली आणि माझे सगळे व्यवस्थित चालले. मग मी विचार केला की आपण ही कला अशा महिलापर्यंत पोचावी ज्यांना शिवणकाम आवडते पण क्लास ते जॉईन करू शकत नाही. म्हणून माझ्या ह्या चॅनलद्वारे मी तो प्रयत्न करत आहे. तो प्रयत्न अजून यशस्वी होण्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि आशा करते की तुम्ही मला हा सपोर्ट नक्की द्याल. धन्यवाद.